कसे सांग?
काय?
वरणबट्टी
मस्त आहे ना, काय प्रॉब्लेम?
खाल्लंच नाही का अजून? मग मस्त.
आपण चांगलं तर समोरचा आणीन ना. आपण बोल.
माझ्या ताईनं बनवले आज दहीवडे.
हम्म, कसे झाले?
आईच्या घरी आली आणि तिला काम करायला लावलं.
हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि फायनली मी पोहोचलेली आहे माझ्या घरी, म्हणजेच माझ्या माहेरी. कालचा म्हणजे दोन तीन व्लॉगच्या आधी जर तुम्ही व्लॉग बघितलेला असेल तर मी गावाला निघाले होते, तिथपर्यंतचा व्लॉग शेअर केलेला होता. आणि आज आता आजपासून माहेरचे vlog मी शेअर करणार आहे. तर माझी ट्रेन जी आहे ती खूप लेट होती आणि त्याच्यामुळे सकाळी पण मला इकडे यायला खूप उशीर झालेला होता. मी आलेली आहे भुसावळ. भुसावळ माझं माहेर आहे. माझा भाऊ मला घ्यायला आलेला होता आणि खूप छान वाटत होतं, सकाळचं वातावरण मस्त वाटत होतं, थंड थंड. आणि त्यानंतर घरी येतानाच माझा फेवरेट वडापाव घेऊन आलेला होता भाऊ, कारण इथे आल्यानंतर वडापाव खाल्लं नाही तर कसं चालेल ना. खूप मिस करते मी हे सगळं, कारण इकडचा मला फारसा काही आवडत नाही. तर मस्त असा वडापाववर ताव मारलेला आहे सकाळचा, मस्त हेवी ब्रेकफास्ट केला. इथे ना मस्त मी आराम करत होते, तर ही दुपारची वेळ होती. माझे मम्मी पप्पा इथे काय करत आहेत तर म्हणजे माझ्या आधीचे जर माहेरचे ब्लॉग तुम्ही पाहिलेले असतील तर मी त्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की माझी आई जी आहे ना ती एक बिझनेस वुमन आहे. हो, बिझनेस वुमन असं म्हणू शकतो. माझी आई ना पापड बिबळे वगैरे करतात. आता जे खानदेशमध्ये राहतात त्यांना माहितीच असेल की आपल्या खानदेशमध्ये वाळवणीचे पदार्थ खूप केले जातात. तर त्यातल्या त्यात बिबडे जे म्हणतात, बिबडे, चिकणीचे बिबडे, ज्वारीचे पापड, कुरडया अशा खूप केले जातात. तर माझी आईसुद्धा ते करते आणि ज्यांना कुणाला हवं असेल तर त्यांना ते अवेलेबल करून देते. सो हा बॉक्स जाणार होता पुण्याला, तर त्यासाठी इथे त्यांची पॅकिंग सुरू होती. बिबड्यांची ऑर्डर होती माझ्या आईची आणि पुणे, मुंबई किंवा नाशिक साईडला देते ती. देते म्हणजे कुरिअर वगैरे करत नाही, पण माझ्यासारखे जे माहेरी आलेले असतात किंवा सासरी आलेले असतात तर त्यांची आई किंवा सासू मग असं घेऊन त्यांना पाठवते. तर बऱ्याच ऑर्डर असतात आणि माझी आई नेहमी बिझी असते. म्हणजे मी गेली त्यावेळेला माझ्या आईने थोडे दिवसांसाठी ते बंद केलं होतं की नाही, तू आली आहेस तर मी आता काहीही करणार नाही आहे. तर मी जायच्या आधीच तिच्या ज्या काही ऑर्डर्स होत्या त्या तिने कंप्लीट केलेल्या होत्या. तर इथे मम्मी आणि पप्पा दोघं मिळून ते बॉक्स वगैरे पॅक करत होते आणि मी त्यांची मजा बघत होती. <laughs> बघा, प्रत्येक नवरा बायको म्हटलं ना तर थोडीशी कुरबुर ही चालूच असते. तर हे असं होतं. साबुदाणा बटाटा
हम्म.
हे बघा भरले आहे मस्त. ऑर्डरच्या चकल्या.
ते पुण्याला.
पुण्याला, हे पण पुण्याला आहे. चला, क्या करते उसका भरोसा ही नहीं कुछ भी.
आपला खराब असू शकत नाही केलं तर.
कसे सांग?
काय?
वरणबट्टी
मस्त आहे ना, काय खाऊ ना.
खाल्लंच नाही का अजून?
मी
मग मस्त काय म्हणतोय?
चांगलं असेल ना, खराब थोडी खाणार.
मग आता तू विचारते, खाल्लं नाही माझ्या नाताने ना.
आता मला वाटलं की मोडली असेल त्याने. काल तो म्हणतोय की तळली तशीच होय का, मागे आजीने आणली होती तशी.
तेच आहे.
म्हटलं तीच आहे, फक्त
हम्म.
इथे आता मस्त मम्मीनी
आजीने मागे आपल्याकडे
कच्ची
बाहेरून अशी
आणायचं होतं म्हणून तशी आणली होती,
आणली होती.
वरणबट्टी आणि वांग्याची
आपण तळली होती.
आता ते पप्पांसाठी जायला.
भाजी घेऊन आली होती. वरण घरी केलेलं होतं, बट्टी गरमागरम
हम्म.
मी मग मी केली होती, आता या वेळेला केली होती ना, मग मी काय केलं, अशीच केली मी, म्हणजे नेहमी करते तशी केली आणि मग तळून घेतली, छान लागत होती.
मस्त आणि वांग्याची भाजी फेवरेट आमची खानदेश लोकांची. सो ती घेऊन आलेली होती आणि आज त्याच्यावरच त्याचंच जेवण होतं. आणि इथे आमचं चाललेलं होतं, आईचं सुरू होतं की आता
पण हे चांगली आहे.
गोलनी ना अशी तळलेली केली नव्हती का?
तू आली तू खाऊन घे, पण तू ज्या दिवशी नेशील ना तर त्या दिवशी
आपण हे असं म्हणतो, हे चांगलं
पण
महेशसाठी सुद्धा घेऊन ये.
आहे.
ही नरम आहे, माझी घरची थोडी कडक लागत होती ती.
कच्ची बट्टीसुद्धा मिळते, म्हणजे ती आणली तर मग घरी आपल्याला तळता येते.
ते पण चांगले दिसते.
सो मागच्या वेळेला आई जेव्हा पूजेला आली
हे.
याच्यात ते हे पण पीठ राहतं
होती तर
आता घसा
ना रे आपली लाईन.
त्यावेळेला सुद्धा घेऊन आलेली होती आणि मी जाताना सुद्धा घेऊन जावं असं आईला वाटत होतं की महेशला खायला मिळेल, महेशला हे खूप आवडतं. सो त्याच्यामुळे जावई बापूंची काळजी सासूबाईला खूप असते, नेहमीच त्यांना ज्या ज्या गोष्टी आवडतात ना त्या नेहमीच ती करून पाठवते. सो आता मस्त हे बघा तुम्ही वांग्याची भाजी एकदा, आणि इतकी टेस्टी होती ना, काहीही म्हणा घरी केली ना त्या भाजीची चव वेगळीच असते आणि अशी मस्त पंक्तीमधली वांग्याची भाजी जी असते ना त्याची चव काही वेगळीच असते. आणि आमच्याकडे ना आधी म्हणजे खूप, आता माझ्या लग्नापासून, माझ्या लग्नात तरी एका वेळेची पंगतमध्ये हेच होतं, पण दुसऱ्या वेळेला काय म्हणतात ताटावरचं जेवण होतं. पण आधी मस्त असं खाली पंगत बसल्या जायच्या आणि वरणबट्टी किंवा वरणपोळी वांग्याची भाजी हाच मेन्यू लग्नांमध्ये असायचा आणि त्यावेळीची मजा काही खूप वेगळीच असायची. तर खूप भारी जेवण झालेलं आज मस्त. आणि मस्त नंतर आराम केला दुपारी, कारण बट्टी खाल्ल्यानंतर ना अशी सुस्ती चढते, तर मस्त आराम केला. आणि त्या दिवशी होता गुरुवार, आणि गुरुवार म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे आपल्या स्वामींचा दिवस, तर स्वामींचं दर्शन घे घ्यायला तर गेले नाही, पण आईच्या घराजवळच मस्त गजानन महाराजांचं खूप सुंदर असं मंदिर आहे. सो वहिनी म्हणाले की चला आपण तिकडे जाऊया. तर आता इथे आम्ही आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता महाराजांची मूर्ती किती छान दिसते, किती फुलांनी किती सुंदर अशी सजावट केलेली आहे. आणि इथे आल्यानंतर मी त्यांची परमिशन घेतली, म्हणजे माहीत नाही ना काही बऱ्याच ठिकाणी व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड नसते. सो मी हे जे बाहेर सेवेकरी होते त्यांनाच मी आधीच विचारलं आणि त्यांनी हो म्हटलं. नंतर मग मी हे शूट करायला सुरुवात केली. तर बघा, गुरुवार, आता स्वामी म्हटलं तर कुठलेही असो, असू द्या, आपले सद्गुरू Gajanan Maharaj किंवा साईबाबा किंवा मग आपले स्वामी महाराज, दर्शन घेणं महत्त्वाचं आहे. आणि आजच्या गुरुवारच्या दिवशी माझं इथे खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि मी तुम्हाला इथलं मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करते. खूप सुंदर, म्हणजे शेगावमध्ये जसं मंदिर आहे ना, हुबेहूब थोडंफार तसंच हे मंदिर होतं. तर चला, इथे लक्ष्मण, राम सीता लक्ष्मणची मूर्तीसुद्धा होती. खूप सुंदर असं शांत पॉझिटिव्ह इथलं वातावरण होतं. आणि चला, खूप काही बोलत नाही, पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
चला मग मंदिर आलो. एकदम मजेत आहे, चांगलं आहे. मंदिरात आलो आम्ही.
श-
हा,
आम्हाला हे पाहिजे होतं.
नाही, मागमध्ये लोकांना काही केलं.
हा.
नो शो. हाय. इकडे ताईंची पूजा चालली आहे, तिकडे पूर्वेश पण आलेला आहे.
पूर्वेश.
मस्त मूर्ती एकदम. त्यानंतर दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो आणि इथे मस्त महाराजांचा प्रसाद मिळत होता. मस्त पिठलं पोळी गरमागरम होतं. म्हणजे घरचं पिठलं बनवलं ना तर म्हणजे घरचंही टेस्टीच असतं, पण प्रसाद म्हटला तर त्याला कशाचीच तोड नसते. आणि गरमागरम पिठलं, पोळी आणि पुलाव होता इथे, छान मसाले भात होता आणि बुंदीचा लाडू असा प्रसाद होता. तर इतकं छान जेवण होतं ना. आणि आम्ही इथेच प्रसाद घेतला आणि तिथेच पुढे पंक्ती वगैरे अशा बसतात, सोय आहे तिथे केलेली. तर तिथेच बसून आम्ही आमचं जो काही प्रसाद होता, महाप्रसाद होता, तो आम्ही इथेच खाल्ला. आणि खरंच खूप टेस्टी होतं, म्हणजे असं खाऊन मन तृप्त झालं असं वाटलं मला. आणि आमची नोशिता दिदी माझ्या बाजूला बसलेली होती. सो असं काहीसं छानसा आजचा दिवस होता. हा व्हिडिओ आहे हा मला वाटतं दोन दिवसानंतरचा होता. इथे मी ना दहीवडे बनवत होती. मी घरी आली तर आईला माहिती की वडे भजे वगैरे मला खूप आवडतात, म्हणजे आमच्या साईडचे वडे जे असतात ते उडदाचे वडे. तर आईने डाळ वगैरे भिजवून ठेवलेली होती. मी मध्येच दोन दिवस जळगावला गेली होती माझ्या सासरी, तर आईने हे सगळं भिजवून ठेवली होती, वाटून ठेवलेली होती. तर ती म्हणत होती की उडदाचे वडे करायचे की मग दहीवडा तुझ्या हातचा खूप दिवस झाले खाल्लेला नाही आहे, तर दहीवडे करायचे. तर म्हटलं ठीक आहे, वडे तर नंतरही खाता येतील, आपण दहीवडे करूया, जर तुम्हाला माझ्या हातचे खायचे तर मी बनवेल. तर इथे सगळं वाटण वगैरे तर आईनेच केलेलं होतं आणि आईच करत होती. इथे मध्येच तिला एक काम आलं म्हणून ती जरा बाजूला गेली, म्हणून म्हटलं की चला मी थोडंफार तिला मदत करते. तर ती नव्हती म्हणून मग मी इथे थोडंसं हेल्प केली. इकडे सगळं काही तयार होतं, हिरवी चटणी, चिंचेची चटणी गोड, त्यानंतर इथे दही रेडी करून ठेवलं होतं मी. इथे सगळं चाट मसाला वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं होतं आणि आई नव्हती तोपर्यंत मग माझं इथे काम चालू होतं. आणि खूप छान झाले होते. मी सुद्धा बऱ्याच म्हणजे एक दीड वर्ष झालं असेल मी सुद्धा dahivada बनवला नाही, कारण लास्ट इयर तर माझी इतकी धावपळ होती ना, घराचं सगळं काम चालू होतं, त्यामुळे मीच एवढी बिझी होती की फक्त भाजीपोळी बनवली की तेवढ्यातच माझं व्हायचं. त्यामुळे मी सुद्धा dahivada खूप दिवसानंतर बनवत होती आणि वहिनीला म्हणजे सर्वांनाच खूप आवडला. आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे तर इथेही मी घरी बनवणार आहे आणि जेव्हा बनवेल ना तर त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे.
खूप छान आणि टेस्टी बनतात घरी बनवले की. फक्त थोडीफार टेक्निक आपल्याला माहिती पाहिजे की कशा पद्धतीने बनवले म्हणून म्हणजे बनवतात ते. आणि मला वाटतं dahivada तर सर्वांचाच आवडता असतो. तर असं मस्त dahivada बनवले आणि सर्वांनी ते एन्जॉय केलं.
ए राणी, आवडले तुला? नाही आवडले का ग? हो की नाही? हो. काय झालं, एवढी का वैतागली तू? काय झालं बाळा? काही नाही. थकलं हे पिल्लू? हे पिल्लू थकलं. नोशू त्याचे लाड बघा कसे चालले.
हा तुझी हाताने लिंक काढलाय हो फुकट व्हिडिओ व्हिडिओ करत
व्हिडिओ करते.
छान झाले ताई दही वडे.
हम्म
माझ्या ताईनं बनवले आज दही वडे.
हम्म कसे झाले?
आईच्या घरी आली आणि तिला काम करायला लावलं.
<laughs> काय का लेकीच्या हातचं कधी खायला भेटेल.
तिच्या हातचे दही वडे खायचे होते.
<laughs> कसे झाले चैताली, तुला आवडले?
छान झाले, खूप छान झाले. आता मी पण नेक्स्ट टाइम बनवेल माझ्या हाताने.
हा बरोबर, नेक्स्ट टाइम बनव. मस्त dahivada पार्टी चालली आमची इकडे. दहीवडे झाले, खूप दिवस झाले मी पण बनवलेले नव्हते, कारण आता इतकं बिझी रुटीन होतं ना, आणि आता उन्हाळा सुरू झाला तर उन्हाळ्यामध्ये dahivada तर माझ्या घरात फेवरेट आहे. सो आता बनवणार तर त्याची रेसिपी मी लवकर शेअर करेल तुमच्यासोबत जेव्हा तिकडे जाईल तेव्हा. पण आता आईकडे बनवलेले आहेत तर म्हटलं चला, आईकडे पण खूप दिवस झाले बनवलेले नव्हते आणि वहिनीला पण पाहायचं होतं की मी कशी बनवते असं बघायचं होतं तिला. सो मग तिला पण दाखवलं तर ती म्हणते छान झालं, आता नेक्स्ट टाइम ट्राय करूया. सो नौशिदाने तर खाल्लं थोडंफार, तिला जास्त आवडत नाही म्हणून थोडंसं मस्का लावून थोडं थोडं खाल्लं. आता आमचं चालू आहे.